एका नृत्यांगनावर गोळी झाडली आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली. नेमकं झालं असं, एकवीस जूनच्या रात्री अंधारात रात्री साडे अकरा वाजता दौंड शहरातल्या अंबिका कला केंद्रात दोन पार्ट्या गाणं लावण्यासाठी आल्या होत्या. आता त्या दोन पार्ट्यांमध्ये टस्सल निर्माण होऊन एका गटानं फरमाईश देत दुसऱ्या गटाला नमवण्याचा प्रयत्न केला. आता यांच्यातला वाद विकोपाला गेला आणि वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. हाणामारीच्याच प्रसंगातून एका माणसानं हवेत गोळीबार केला. ती गोळी एका तरुणीच्या पोटात घुसली. आता नेमकं झालं असं, या कला केंद्रामध्ये नेमकं गोळीबार का घडला आणि गोळीबार कोणी केला असं म्हणतायत. त्यांच्या रिपोर्टनुसार हा गोळीबार सत्ताधीशांच्या आमदाराच्या भावानं केलाय. आता नेमकी हा सत्ताधीश आमदारांचा भाऊ कोण, त्याच्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात उलटसुलट चर्चा घडू लागल्या. आता याच कला केंद्रामध्ये नाचणाऱ्या तरुणीवर गोळी लागल्यानंतर एकच हाहाकार माजवला. एकीकडे महाराष्ट्र शासन कलागुणांना वाव देण्यासाठी, महाराष्ट्राची राहण्यासाठी पाच कोटीचं अनुदान या कला केंद्रांना देते. तर याच्यातलं वास्तव आणि विपर्यास सगळ्यांनाच माहिती. कला केंद्रातनं नेमकी कला चालते, कलेच्या आडून काही वेगळं चालतं. परंतु हे होत असताना कलाकाराच्या मानधनात सुद्धा पाच हजार वाढ महाराष्ट्र शासनाने नुकतीच जाहीर केली, परंतु याचा परिणाम मात्र उलटाच झालाय. त्यासाठी नाचणाऱ्या त्या बहिणीवरती गटाच्या वादातून गोळी शिरली आणि तिचा जीव जाता जाता राहिला. परंतु जेव्हा साठी गेले त्या प्रकाराबद्दल सदर केंद्र चालकाने हात झटकले. प्रकार या ठिकाणी नसून प्रकारचा गोळीबार झाला नसल्याचं त्यांना सांगितलं. संशय बळकल्यानंतर त्या ठिकाणाहून तीन जणांना ताब्यात घेतले. त्याच्यानंतर आर म्हणजे ज्याच्यामध्ये सीसीटीव्हीचे फुटेज आहेत ताब्यात घेतले. तेच तपासून त्या रात्री नेमकं घडलंय काय आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. पण तर मालकानं त्याची एक पत्रकार परिषद त्या कला केंद्राची बदनामी करू नका असा काही प्रकार याच्यामध्ये घडला नसल्यास आता मात्र विरोधी पक्षात ही वाट लाट वाऱ्यासारखी पसरली. तसंच नाही, शरदचंद्र गटाचे जामखेडचे दादा यांनी याच्यावरती औरात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला आणि हा सत्ताधीश कोण याच्या संदर्भातली आता चाचपणी होऊ लागली. पुढील काळात काय भूमिका घेतात या छमछम चालणाऱ्या डान्स बारवरती त्यावेळेस आर आर पाटा महारा आर आर पाटील महाराष्ट्राचे गृह त्यांनी बंदी आणली होती. त्या काळात महाराष्ट्र सरकारनं ही बंदी ठेवली, तरुणांना दिला लावलं. खरंच कला क्षेत्रामध्ये कला केंद्रांमध्ये नाचगाणे चालतात की नाचगाण्याच्या आडून वेगळाच काही उद्योग चालतो हा मात्र संशोधनाचा भाग झालाय. कला केंद्रांमध्ये याच्याही पूर्वी अनेक गुन्हे घडले आणि त्याच्यावर आघाडीवर असणाऱ्या गुन्हेगारांचा समावेश त्या कला केंद्राच्या आश्रयाला जाण्यात होतोय. एक गुन्हेगार आपल्याकडील त्याला पैसा येथे उधळण्यासाठी जातात आणि त्याच्यावरून त्याच्याही पूर्वी अनेक कला केंद्रांमध्ये वर आणि आपल्या सोबत आलेल्या मित्रांवर अनेक जणांनी हल्ले केल्याचे प्रकार घडले. महाराष्ट्रात या कला केंद्रांवर बंदी असायला हवी अशी हाक सामान्य लागली आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री ही मत आता दाखवणार का, कला केंद्रांवर बंदी आणणार का? कारण वारंवार बऱ्याच आमदारांकडून, परंतु कला क्षेत्रात येणारा महसूल, त्याशी चैन जीवन हे मात्र सत्ताधीशांना निर्णय घ्यायला अडचणीचं ठरतंय. तेव्हा सत्ताधीश आमदारांचा भाऊच त्या महिलावर गोळी चालवतो. कला केंद्रातला व्हिडिओ किंवा कला केंद्रातली बातमी वाऱ्यासारखी व्हायरल होते तेव्हा मात्र सामान्य माणूस विचारात पडतो. आता नेमकी त्याच्या संदर्भात काय भूमिका घेते त्याच्याकडे लक्ष लागले. धन्यवाद.